देगलूर शहराच्या लेंडी नदी पुलावर आपण आलेलो आहोत. देगलूर तालुक्यात आज अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे. 2 दिवसाच्या पावसानंतर देगलूर शहरातील हा लेंडी नदीचा हा पूल आहे जो थेट प्रक्षेपण दाखवत आहोत की न्यूज नेटवर्क जनतेचे मत या चॅनलच्या माध्यमातून आज आपण देगलूर शहरात आपण पाहू शकता की हा लेंडी नदीचा परिसर अत्यंत 2 दिवसाच्या पावसानंतर देगलूर शहराची नागदी हा लेंडी पूल आपण पाहू शकता की अनेक गावातील रात्रीच्या 2 दिवसाच्या पावसानंतर हा संपर्क तुटलेला आहे. अनेक गावाचा संपर्क यामध्ये करडखेल, मुक्रामाबाद तसेच कावळगड्डा, भायगाव रोड या अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. तसेच रावणगाव पूर्वसन येथे मोठ्या प्रमाणावर आज संपर्क तुटलेला आहे. आपण पाहू शकता की देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण नागरिकांनी लेंडी नदीवर पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केलेली आहे. आणि आज आपण न्यूज नेटवर्क देगलूर नांदेड या चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज देगलूर शहरात देगलूरच्या नागरिकांनी या लेंडी नदीचा जो पूल आहे तो अत्यंत पूर्णतः वाहून वाहत आहे, पूर्णतः भरून वाहत आहे. आपण पाहू शकता हा देगलूर शहरातला थेट प्रक्षेपण लेंडी नदीचा हा जो पूल आहे अनेक दिवसापासून जो पावसाच्या प्रतीक्षेनंतर देगलूरच्या नागरिकांनी पाहण्यासाठी आज गर्दी केलेली आहे. आपण पाहू शकता थेट प्रक्षेपण करून दाखवत आहोत. देगलूर शहरातला हा लेंडी नदीचा परिसर अत्यंत मोठ्या संख्येने देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज पावसाने आज अनेक गावाचे देगलूर तालुक्यातील हा संपर्क तुटलेला आहे.
फारुख.
शेख फारुख आपल्यासोबत जोडले गेले आहेत. काय सांगाल की कुठून आपण आहात?
मी देगलूरमध्येच असतो आणि बिहारीपूर रावणगाव तिथं कर्नाटकची नदी तुटल्यानं बिहारीपूर हे 50 ते 100 लोक रावणगाव बिहारीपूर मधले बुरुजावर बसलेले आहेत. कलेक्टर साहेबांना तिथं फोन गेलेले आहेत, ते माणसं पाठवले आहेत, ते काढण्यासाठी बुरुजावर बसून आहेत. ट्रॅक्टर, मोटरसायकल, मंदिराच्या वरून पाऊस चालू आहे, एवढा मोठा पाऊस चालू आहे तिथं.
बिहारीपूर हा गावातला संपर्क तुटलाय असं त्यांच्याकडून सांगण्यात.
बिहारीपूर, रावणगाव, भाटापूर या 5-6 गावाचे संपर्क तुटलेले आहेत. तिथं पूर्ण गाव पाण्यात आहे, तिथं माणसं बुरुजावर बसून आहेत. सरकारनं याच्यावर तात्काळ निर्णय घ्यावा, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करावा.
जसं की पाहू शकता की आपण आज अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि आज देगलूर शहरातला हा न्यूज नेटवर्क देगलूर नांदेड आपल्या थेट प्रक्षेपण दाखवता येत आहे की आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि रेस्क्यू टीम सुद्धा याच्यामध्ये सरकीय प्रशासन यापुढे लक्ष देऊनच आहे. आणि आपण पाहू शकता देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण आणि आज अनेक दिवसापासून तो लेंडी नदी जो धरण आहे, लेंडी नदी देगलूर शहरातली लेंडी नदी आहे तो अत्यंत पूर्णतः भरून वाहत आहे आणि अनेक दिवसापासून लेंडी नदीला पूर आला नव्हता, आज मोठ्या प्रमाणावर पूर आलेला दिसत आहे आपल्याला. आणि देगलूरकरांनी आज याला पाहण्यासाठी पाहू शकता की ही नदी जी आहे तुटली गेलेली आहे आणि हे पागण टाकळीचे उपसरपंच आपल्यासोबत जोडले गेले आहेत. काय सांगाल आपल्या गावाच्या परिसरात,
काय
आपल्या गावात टाकळीजवळ
पाणी आल्यामुळे ते बघण्यासाठी आम्ही आल्या इथं आणि गावाला जे काही प्रिकॉशन घेऊ शकता ते प्रकार अलर्ट राहण्यासाठी पाण्याची पातळी केवढी केवढी वर चालली खाली वर ते पाहण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
पाण्याची
शासनाने बी याच्याकडे लक्ष द्यावे. NDRF team वगैरे त्यांना बोलून रिझर्व ठेवावे देगलूर तालुक्यामध्ये, कारण का इथं परिस्थिती खूप बिकट होत चाललेली आहे. गावाच्या अनेक गावाचा संपर्क बी तुटण्याची शक्यता आहे, तुटलेले आहे आणि ह्याच्यासाठी शासनाने सतर्क राहावं आणि सुसज्ज राहावं हे आमची विनंती.
प्रशासनाकडे लक्ष देण्याची गरज आहे असे नागरिकांचे मत आहे. प्रशासन सज्ज आहे. देगलूर तालुक्यातील उपजिल्हाधिकारी, तहसीलदार तसेच तलाठी यांनी सुद्धा अनेक गावाचे संपर्क जे तुटलेले आहेत त्या लोकांना रेस्क्यू टीमद्वारे काढण्याचा प्रयत्न चालू आहे. जसं की आपण पाहू शकता की ही जो नदी आहे लेंडी नदीचा परिसर मोठ्या प्रमाणावर आज या नदीला पूर आलेला आहे आणि देगलूर शहरातला हा जो नदीचा प्रवाह आहे वाढत आहे आणि अनेक गावातील लोकांना जसं की रावणगाव पुनर्वसन आहे अनेकांनी यामध्ये देगलूर शहरातला हा अनेकदा लोकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. जसं की देगलूर शहरातील उपजिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन, तहसीलदार व तसेच रेस्क्यू टीम यांनी मदतीने अनेक गावातल्या अडकलेल्या पुरामध्ये लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहे. तसेच ज्या गावातील लोकांनी आहे त्यांना तिथेच थांबा असे शासनाकडून सांगण्यात येत आहे वारंवार. आणि रात्रीपासून मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे, अजून सुद्धा पाऊस चालू आहे आणि वाढण्याची शक्यता आहे. पावसाने जे नदी आहे आणि हा जो आहे प्रवाह पाण्याचा प्रवाह वाढण्याची शक्यता वाढ दर्शवण्यात येत आहे आणि पाहू शकता की पाऊस अजून पुन्हा चालू होत आहे आणि अनेक नागरिक देगलूर शहरामधून या लेंडी नदीचा पूल बघण्यासाठी, पाणी बघण्यासाठी या लेंडी नदीवर आले आहेत आणि पाहू शकता की या गाडीच्या रांगा सुद्धा लागलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर आज पोलीस बंदोबस्त इथं चालू आहे आणि अनेक वाहनं आपल्या स्लो गतीने आज या रस्ता पार करीत आहेत.